तर आज मी तुम्हाला इंजिन इंजिन या घटकाविषयी माहिती करून देणार आहे. तर इंजिन म्हणजे क्रँक इंजिन म्हणजे फ्युएलपासून निर्माण होणाऱ्या हीट एनर्जीचे रूपांतर मेकॅनिकल एनर्जीमध्ये करणाऱ्या घटकास किंवा सांगण्यास काय म्हणतात? इंजिन असे म्हणतात. तर या इंजिनचे दोन मुख्य घटक म्हणजे भाग येतात, म्हणजे एक्सटर्नल कंबशन इंजिन आणि दुसरा आहे इंटरनल कंबशन इंजिन. तर या इंटरनल एक्सटर्नल कंबशन इंजिनमध्ये म्हणजे बाहेरून शक्ती निर्माण करून काय इंजिन सिलेंडरमध्ये सोडले जाते, त्या इंजिन त्या इंजिनला काय म्हणतात? एक्सटर्नल कंबशन इंजिन. उदाहरणार्थ वाफेचे इंजिन, जेट इंजिन. तर या या इंजिनला काय म्हणतात? एक्सटर्नल कंबशन इंजिन असे म्हटले जाते. तर दोन आहे इंटरनल कंबशन इंजिन. तर या इंटरनल कंबशन इंजिनमध्ये इंजिन सिलेंडरमध्ये काय केलं जातं? इंधन पेटवलं जातं आणि आपला पॉवर स्ट्रोक घडवला जातो. म्हणजे उदाहरणार्थ आपले जे सध्या वाहन आहेत, कार, जीप, ट्रक, या इंजिनमध्ये इंटरनल कंबशन इंजिनचा वापर केला जातो. तर या इंजिनचे अनेक प्रकार आहेत. फ्युएल आहेत, diesel engine, petrol engine, स्ट्रोकवरून आहे two stroke engine, four stroke engine. तर आज आपण काय करणार आहोत? तर four stroke cycle C I engine म्हणजे डिझेल इंजिन याविषयी माहिती करून देणार आहोत. तर या सी I engine म्हणजे कॉम्प्रेशन इग्निशन इंजिन. तर डिझेल डिझेल सी I engine म्हणजे डिझेल इंजिन. तर या फोर स्ट्रोक सायकल, आता फोर स्ट्रोक सायकल कशाला म्हटले जाते? तर फोर स्ट्रोक सायकल म्हणजे क्रँकशाफ्टच्या दोन फेऱ्यामध्ये एक पॉवर निर्माण होतो, त्याला काय म्हणायचं? Four stroke cycle engine. क्रँकशाफ्टच्या दोन फेऱ्यामध्ये एक पॉवर मिळते, त्यात म्हणायचं फोर स्ट्रोक सायकल इंजिन. तर आता हे फोर स्ट्रोक सायकल इंजिनचे कार्य कसे घडते? म्हणजे या या फोर स्ट्रोक सायकलमध्ये चार चार स्ट्रोक पूर्ण होतात, म्हणजे सक्शन, कॉम्प्रेशन आणि पॉवर आणि एक्झॉस्ट या चार क्रिया काय होतात? त्या क्रमाक्रमाने होतात, क्रमाक्रमाने होतात. म्हणून त्या त्याला काय म्हणतात? सायकल. सायकल म्हणजे जी जी गोष्ट म्हणजे जी क्रिया आहे ती वारंवार घडते, तिला काय म्हणतात? म्हटले जाते सायकल असे म्हटले जाते. तर आपण आता काय करणार आहोत? तर हे हे चार स्ट्रोक आहेत, चार स्ट्रोकच आहे. एका सक्शन स्ट्रोक आहे, सक्शन स्ट्रोक, दोन आहे कॉम्प्रेशन स्ट्रोक, तीन आहे एक्झॉस्ट स्ट्रोक,
Power stroke.
तीन आहे पॉवर स्ट्रोक, आणि चार आहे हा एक्झॉस्ट स्ट्रोक. हे चार स्ट्रोक काय होतात? निर्माण होतात. हे एक्झॉस्ट स्ट्रोक. आता सुरुवातीला आपण आता या सक्शन स्ट्रोकमध्ये आपल्या डिझेल इंजिनमध्ये कशा प्रकारे काय हा सक्शन स्ट्रोक कार्य करतो ते आपण पाहणार आहोत. तर सक्शन स्ट्रोकमध्ये पिस्टन आता एका सिलेंडरमध्ये दोन वाल्व असतात. किती? दोन वाल्व असतात, एक इनलेट वाल्व आणि एक एक्झॉस्ट वाल्व. तर सक्शन स्ट्रोकमध्ये पिस्टन हा टी डी सी कडून बी डी सी कडे जातो. पिस्टन हा टी डी सी कडून बी डी सी कडे जातो. त्यावेळेस काय इनलेट वाल्व हा ओपन होतो. इनलेट वाल्व काय होतो? ओपन होतो. आणि एक्झॉस्ट वाल्व काय असतो? बंद असतो. त्यावेळेस क्रँकशाफ्टचा हा अर्धा अंश पूर्ण झालेला असतो. इथे म्हणजे अर्धा फेरा पूर्ण झालेला असतो आणि क्रँकशाफ्ट फिरतीचे एकशे ऐंशी अंश हे पूर्ण झालेलं असते. म्हणजे अशा प्रकारे हा या सक्शन स्ट्रोकमध्ये कार्य करते. इनलेट वाल्व काय असतो? ओपन असतो. तर एक्झॉस्ट वाल्व काय असतो? बंद असतो. तर आता त्यानंतर आहे हा कॉम्प्रेशन स्ट्रोक आहे. या कॉम्प्रेशन स्ट्रोकमध्ये पिस्टन हा बी डी सी कडून टी डी सी कडे जातो, म्हणजे खालच्या साईडहून वरच्या साईडला जातो. त्या त्यावेळेस इनलेट वाल्वमधून आलेली ही हवा काय केली जाते? पिस्टन बी डी सी कडून टी डी सी कडे गेल्यामुळे काय होतो? हा पिस्टन जसा जसा वर जाईल तसा तसा तो काय ती हवा ही काय होते? तप्त होते. आणि या तप्त हवेवर ही तप्त हवा आपण जेव्हा एखादी गोष्टी आपण दाबलं तर काय होते? ती गरम होते. त्याचप्रमाणे ही हवा काय केली जाते? ही तप्त हवा एकदम तप्त होते. आणि या या कॉम्प्रेसरमध्ये दोन्ही वाल्व काय असतात? बंद असतात. म्हणजे इनलेट वाल्व आणि एक्झॉस्ट वाल्व हे दोन्ही काय असतात? बंद असतात. इनलेट वाल्व आणि एक्झॉस्ट वाल्व दोन्ही बंद असतात. तर त्यावेळेस क्रँकशाफ्टचा हा एक फेरा पूर्ण झालेला असतो. किती? एक. आणि तीनशे साठ अंश पूर्ण झालेला असतो. तर अशा प्रकारे हा कॉम्प्रेस स्ट्रोकमध्ये कार्य करते. आणि पॉवर स्ट्रोकमध्ये म्हणजे टी डी सीकडे पॉवर म्हणजे आता कॉम्प्रेसर स्ट्रोकमध्ये हे दबलेल्या मिश्रणावर आता तीन नंबर कोणता आहे? Power stroke. या कॉम्प्रेस स्ट्रोकमध्ये दबलेली हवा, हा दबलेल्या तप्त हवेवर इंजेक्टरच्या सहाय्याने काय केला जातो? फवारा मारला जातो. काय केला जातो? इंजेक्टरच्या सहाय्याने फवारा मारला जातो आणि पॉवर स्ट्रोक घडून आणला जातो.
आपण ज्या कॉम्प्रेशन स्ट्रोकमध्ये ही हवा काय केली असते, तप्त झालेली असते. म्हणजे पिस्टन बी डी सी कडून टी डी सी कडे जातो तेव्हा ती हवा काय होते, तप्त होते. आणि या तप्त हवेवर काय केला जातो, इंजेक्टरच्या सहाय्याने अतिसूक्ष्म कणाचा फवारा मारून पॉवर स्ट्रोक घडवून आणला जातो. या पॉवर स्ट्रोकमध्ये दोन्ही वाल्व काय असतात, बंद असतात. म्हणजे इनलेट वाल्व आणि एक्झॉस्ट वाल्व हे दोन्ही वाल्व काय असतात, बंद असतात. त्यावेळेस क्रँकशाफ्टचा दीड फेरा पूर्ण झालेला असतो. किती? दीड. आणि क्रँकशाफ्ट फिरतीचे पाचशे चाळीस अंश हे काय झालेले असतात, पूर्ण झालेले असतात. तर अशा प्रकारे हा पॉवर स्ट्रोक आपल्या डिझेल इंजिनमध्ये घडला जातो. तर आता चौथा आहे एक्झॉस्ट स्ट्रोक. आता एक्झॉस्ट स्ट्रोक म्हणजे पॉवर स्ट्रोक झाला की पिस्टन हा टी डी सी कडून बी डी सी कडे येतो. आणि आता पॉवर स्ट्रोक झाल्यानंतर हे पॉवर स्ट्रोक झाला म्हणजे एक स्फोट झाला, एक स्फोट झाला म्हणजे ते काय होतात, गॅसेस निर्माण होतात. काय एक्झॉस्ट गॅसेस निर्माण होतात. मग पिस्टन हा बी डी सी कडून टी डी सी कडे जातो. पॉवर स्ट्रोक झाल्यानंतर हा पिस्टन बी डी सी कडून टी डी सी कडे जातो. त्यामुळे जळालेले मिश्रण वातावरणात, बाहेरील वातावरणात म्हणजे एक्झॉस्ट मॅनिफोल्डद्वारे साईड म्हणजे तिथून सायलेन्सरद्वारे बाहेर वातावरणात सोडले जाते. एक्झॉस्ट स्ट्रोकमध्ये काय पॉवर स्ट्रोक निर्माण झाला की आपले तप्त गॅसेस म्हणजे गॅसेस असतात, गॅसेस निर्माण होतात. ते गॅसेस एक्झॉस्ट मॅनिफोल्डद्वारे बाहेर म्हणजे तिथून सायलेन्सरद्वारे बाहेर वातावरणात सोडले जाते. त्यावेळेस या एक्झॉस्ट स्ट्रोकमध्ये एक्झॉस्ट वाल्व हा ओपन असतो, तर इनलेट वाल्व हा बंद असतो. एक्झॉस्ट वाल्व एक्झॉस्ट बघा लक्षात असू द्या, हा एक्झॉस्ट स्ट्रोकमध्ये इनलेट वाल्व हा बंद असतो, तर एक्झॉस्ट वाल्व ओपन असतो. म्हणजे जळालेले गॅसेस बाहेर वातावरणात सोडले जाते. त्यावेळेस क्रँकशाफ्टचा हा दोन फेरा पूर्ण झालेला असतो. म्हणजे सातशे वीस अंश फिरतीचे क्रँकशाफ्ट फिरतीचे वीस अंश सातशे वीस अंश पूर्ण झालेला असते. म्हणजे अशा प्रकारे हे क्रँकशाफ्टचे दोन फेरे पूर्ण होतात. म्हणजे या फोर स्ट्रोक सायकल इंजिनमध्ये, सी I इंजिनमध्ये, कॉम्प्रेशन इग्निशन इंजिनमध्ये, इंजिन म्हणजे डिझेल इंजिन, या त्यामध्ये चार स्ट्रोक, सक्शन, कॉम्प्रेशन, पॉवर आणि एक्झॉस्ट हे चार स्ट्रोक कशा प्रकारे कार्य करते हे तुम्हाला मी या आजच्या भागामध्ये माहिती करून दिलेलं आहे. धन्यवाद.